नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाची त्रयोदशी आहे. नक्षत्र श्रवण आहे. योग शिवा आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी आठ वाजून दहा मिनिटापासून ते नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तेरा मिनिटापासून ते एक वाजून एक मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी अकरा वाजून आठ मिनिटापासून ते बारा वाजून सदतीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटापासून ते पाच वाजून चार मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजचा जो दिवस आहे महाशिवरात्रीचा आहे. Marathi Jyotish katta परिवाराकडून आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा. शिवपूजन हे मध्यरात्री बारा वाजून पंचवीस मिनिटापासून ते एक वाजून तेरा मिनिटापर्यंतचा असणार आहे. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मकर राशीमध्ये भ्रमण करणार आहे. मंगळाबरोबर युती योग करणार आहे. हर्षलबरोबर केंद्र योग करणार आहे. रात्री नऊ वाजून वीस मिनिटानंतर हा चंद्र कुंभ राशीमध्ये भ्रमण करेल आणि शुक्राबरोबर युती योग करणार आहे. आजच्या दिवशी बुध आणि नेपच्यूनची युतीसुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता त्या ठिकाणी जे सहकर्मी किंवा वरिष्ठ असेल त्यांच्याबरोबर वादाच्या ठिणगी उडण्याची शक्यता राहील. थोडंसं स्वतःवरती संयम राखणं गरजेचं राहील, परंतु तुमच्या कामाची मोहर मात्र तुम्ही उमटवाल. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मित्रपरिवाराबरोबर भेटीगाठी होतील, काही चांगले सल्ले मिळतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. स्वतःच्या आरोग्याकडे स्वतःच्या आरोग्याला जपणं गरजेचं राहील. कागदोपत्री व्यवहारापासून काळजी घ्या.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या व्ययातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी नऊ वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र दशम स्थानात भ्रमण करेल. तिथेच असणाऱ्या शुक्राबरोबर युतियोग करणार आहे. तुमच्या लाभस्थानामध्ये बुध आणि नेपच्यूनची युतीसुद्धा होणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजचा जो दिवस आहे तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. थोड्याफार प्रमाणात स्ट्रेस किंवा विचारांची गर्दी आजच्या दिवशी मनात जाणवेल. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण शुभफलदायी घटना तुम्हाला निश्चित समजण्यात येईल. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये आर्थिक व्यवहारापासून थोडं स्वतःला जपणं गरजेचं राहील. एकंदरीत आजचा दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. लाभातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. संध्याकाळी नऊ वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या दहाव्या स्थानात भ्रमण करेल. तिथेच असणाऱ्या शुक्राबरोबर युतियोग करणार आहे. दशमामध्ये बुध आणि नेपच्यूनची सुद्धा युती होणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास अचानकपणे डोकं वर काढू शकतील. याचप्रमाणे ज्या स्त्री वर्ग आहे, खास करून जो गृहिणी आहे, त्यांनी थोडंसं लक्ष स्वतःच्या मानसिकतेवरती देणं गरजेचं राहील. तुमचे सासरकडच्या मंडळी असेल त्यांच्यावर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, काळजी घ्या. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहारापासून थोडंसं जपणं गरजेचं राहील. आजचा संध्याकाळ नंतरचा कालावधी मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. अचानकपणे तुमच्या मूडमध्ये, मानसिकतेमध्ये सकारात्मक बदल दिसून येतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. दशमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी नऊ वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र अष्टमात भ्रमण करेल. तिथेच असणाऱ्या शुक्राबरोबर युतियोग करणार आहे. भाग्यस्थानात बुध आणि नेपच्यूनची युतीसुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी थोड्याफार प्रमाणात ताणले जातील, काळजी घ्या. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले सुद्धा काही स्ट्रेस टेन्शन आजच्या दिवशी थोडं जाणवतील. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये फिरणं वगैरे जास्त होईल. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय या दरम्यान अजिबात घेऊ नका. कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस यापासून लांब राहणं महत्त्वाचं ठरेल.
यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा मंगळाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या भाग्यात असणारा हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी नऊ वाजून वीस मिनिटानंतर हा चंद्र तुमच्या सप्तमात भ्रमण करेल आणि तिथेच असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. अष्टमामध्ये बुध आणि नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. महत्त्वपूर्ण दिवस राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास, शारीरिक त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. कापणं, भाजणं, खरचटणं अशा प्रकारचे काही शारीरिक दुखापती आजच्या दिवशी होऊ शकतील. काळजी घ्या. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता त्या ठिकाणचे जे सहकर्मी असेल त्यांच्यावर सुद्धा वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. थोडंसं संयमाने काम घेणं गरजेचं राहील. संध्याकाळनंतरच्या कालावधी मात्र शुभफलदायी राहील. वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये पैशाच्या संदर्भातले कुठलेही व्यवहार, मग ते खर्च असेल किंवा गुंतवणूक करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या अष्टमात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी नऊ वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र सहाव्या स्थानात भ्रमण करेल आणि तिथेच असणाऱ्या शुक्राबरोबर युती योग करणार आहे. सातव्या स्थानात बुध नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्याचा परिणाम तुमच्या रिलेशनशिपवरती होऊ शकेल. काळजी घ्या. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड आजच्या दिवशी करू नका. थोडंसं मानसिक तणावाखाली गेल्यासारखं जाणवेल. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये मात्र स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. कुठल्याही प्रकारची आर्थिक गुंतवणूक करू नका. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर मतभेद किंवा गैरसमजासारखे प्रसंग निर्माण होतील. या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. सप्तमात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी नऊ वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या पंचमात भ्रमण करेल. तिथेच असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. षष्ठात बुध आणि नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर आणि वैवाहिक जोडीदाराबरोबर वादविवादाचे प्रसंग आजच्या दिवशी उभे होतील. त्या संदर्भात काळजी घ्या. यामध्ये मात्र संध्याकाळ नंतरचा कालावधी तुमच्याकडे सुमधुर किंवा अतिशय सुखमय असा राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर त्यांच्याबरोबर भेटीगाठी होतील, नातेसंबंध सुधारतील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये कुठल्याही प्रकारच्या कागदोपत्री व्यवहारापासून दूर राहणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या षष्ठात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र चतुर्थात भ्रमण करेल. तिथेच असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. पंचमामध्ये बुध आणि नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल, ट्रॅव्हलिंगचे योग जास्त प्रमाणात राहतील. मात्र आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता जास्त राहील. मात्र आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. याचप्रमाणे संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर मिसअंडरस्टँडिंग होऊ शकते, काळजी घ्या. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या पंचमात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी नऊ वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तृतीयात भ्रमण करेल आणि तिथे असताना शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. चतुर्थामध्ये बुध आणि नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. अनपेक्षित अनावश्यक खर्च आजच्या दिवशी होण्याची शक्यता जास्त राहील. त्या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्या, मात्र महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये घरातील तुमच्या वयापेक्षा कमी ज्या व्यक्ती असेल त्यांच्यावर गैरसमजाचं वातावरण तयार होईल. त्या संदर्भात थोडंसं सजग राहणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. चतुर्थातल्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. संध्याकाळी नऊ वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र द्वितीयात भ्रमण करेल. तिथेच असणारा शुक्राबरोबर युती योग करणार आहे. तृतीयामध्ये बुध आणि नेपच्यूनची सुद्धा युती होणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. आज तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. परंतु स्वतःच्या भावभावनांना ते नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जाण्याची शक्यता राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा अशा प्रकारचे काही अनुभव येतील. संध्याकाळ नंतरचा कालावधी मात्र तुमच्यासाठी अतिशय शुभफलद राहील. काय चांगले उत्तम लाभ संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये निश्चित होतील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये कागदोपत्री व्यवहारापासून काळजी घेणं गरजेचं राहील. तुमचं येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये फिरण्याचा संदर्भ जास्त होईल, ट्रॅव्हलिंग जास्त होऊ शकेल.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युतीयोग करणार आहे. तृतीयात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी नऊ वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करेल आणि तिथेच असणारा शुक्राबरोबर हा चंद्र युतीयोग करणार आहे. द्वितीयामध्ये बुध आणि नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे ताणतणावाचा राहील. स्ट्रेस टेन्शन जास्त प्रमाणात जाणवेल. केलेल्या कामामध्ये यश मिळणं कठीण होऊन बसेल आणि त्यामुळे आणखीनच चिडचिड होऊन बसेल. स्वतःच्या मानसिकतेवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. मौनम सर्वार्थ साधनम या सुभाषिताप्रमाणे आजचा संपूर्ण दिवस घालवणं गरजेचं ठरेल. मात्र संध्याकाळनंतरचा कालावधी तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. एक वेगळ्याच प्रकारची मनशांती तुम्ही अनुभवाल. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. काही चांगले इंट्युशन्स सुद्धा येऊ शकतील. एकंदरीत संमिश्र स्वरूपाचा दिसून राहील. येणारा दिवस दिसून येईल. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये कागदोपत्री व्यवहारापासून थोडीशी काळजी घ्या. खास करून तुमचे आर्थिक जे व्यवहार असेल त्यावर थोडीशी नजर ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र युती करणार आहे. द्वितीय असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल. तिथेच असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र युती करणार आहे आणि तुमच्याच राशीत बुध आणि नेपच्यूनची सुद्धा युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. मित्र परिवाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींचे वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्या संदर्भात काळजी घ्या. याचप्रमाणे खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. संध्याकाळनंतरच्या का कालावधीमध्ये काहीतरी निमित्ताने बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर थोडेसे मतभेद किंवा गैरसमजाचं वातावरण तयार होईल. या संदर्भात अलर्ट राहणं, सजग राहणं गरजेचं राहील. तर मित्रांनो, हे होतं दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.